कोकणातील एक रत्न असं असणारं ठिकाण म्हणजे रत्नागिरी, जे प्रसिद्ध आहे इथले स्वच्छ व सुंदर समुद्रकिनारे, अमृताप्रमाणे गोड असणारे हापूस आंबे, इथली पुरातन व प्रसिद्ध मंदिरे, इथला कोकणी माणूस, शिवकालीन किल्ले, खाद्य संस्कृती व बऱ्याच थोर पुरुषांच्या जन्मस्थानासाठी. म्हणजे आता मला खरंच म्हणावं लागेल की अहो, रत्नागिरी नाही पाहिलं तर तुम्ही कोकण पाहिलाच नाही. पण काळजी करू नका, रत्नागिरीतील अशी 10 महत्त्वाची ठिकाणं जी तुम्ही पाहिलीच पाहिजेत व इथे कसं जायचं, कुठे खायचं, कुठे राहायचं व काय बघायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि 3 दिवसाची रत्नागिरी ट्रिप कशी प्लॅन करायची याची तुम्हाला माहिती मिळेल. मी श्रीकांत भुजबळ म्हणजेच AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा.
नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
आम्ही निघालो राजधानी साताऱ्यातून आणि ठरला पहिला स्टॉप जयगडला. 5.5 तासाचे हे अंतर आणि आम्ही निघालो 5 वाजता. धुक्याची सुंदर चादर पसरलेली. पाटण, कुंभर्ली, चिपळूण करत आम्ही पोहोचलो जयगडला. 8:30 वाजता नाश्ता केला मुंबई गोवा हायवेवरील रिवाज हॉटेलला. काय साऊथ इंडियन मेनू होता तो, वाह. आणि 12 वाजता पोहोचलो जयगडच्या JSW कॅम्पसमधील जय विनायक मंदिरामध्ये. इथला स्वच्छ परिसर, निसर्ग व भक्तिभाव निर्माण करणारे मंदिर अगदीच पाहण्यासारखे आहे.
गणपतीपुळेला चाललोय आणि हा पहिला बीच लागलाय मला, तो म्हणजे उंडी बीच.
कवी केशवसुत यांच्या जन्मस्थान असलेल्या मालगुंड येथे आपण गेलेच पाहिजे, कारण इथला पुरातन वाडा, लिहिलेल्या कविता एका मराठमोळी काव्यात गुंफून टाकतात. आणि आता 1 वाजता पोहोचलो नवसाला पावणाऱ्या व स्वयंभू असणाऱ्या गणपतीपुळे मंदिरात. गर्दीतून वाट काढत छान दर्शन तर झाले व मंदिरात मन प्रसन्नही वाटले. समोरच दिसले गणपतीपुळे समुद्रकिनारा. दुपारी इथेच प्रसाद घेतला व चाललो पहिल्या स्टेकडे. इथे MTDC हा एक उत्तम राहण्यासाठी पर्याय आहे. आम्ही राहिलो होतो ऑनेस्ट नक्षत्र रिसॉर्टला व इथला ambience, infinity pool with beach view आणि निसर्गाचे नजारे अगदी पाहण्यासारखे होते. इथला नाश्ता व विशेषतः मला आवडलेला बटाटा वडा खूपच छान होता. सायंकाळी 5 वाजता आरेवारेचा तो फेमस टर्न व समुद्रकिनारा पाहिला. इथे झिपलाईनला खूपच जास्त गर्दी होती. मला ॲक्च्युली ते करायचं होतं, पण हा नजारा खरंच खूप पाहण्यासारखा होता. आरेला खूपच गर्दी होती म्हणून आम्ही आलो वारे बीचला आणि खरंच हा एक योग्यच निर्णय झाला.
सनसेटचा वेळ आणि रत्नागिरीतील पहिला बीच आम्ही एक्सप्लोअर करतोय तो म्हणजे वारे बीच.
रात्री आम्ही गणपतीपुळेजवळच मालगुंड येथे स्वाद डायनिंगला 135 रुपयेमध्ये उत्तम जेवण केलं. विशेषतः या खानावळीमध्ये सगळेच जेवण व मोदक अगदी छान मिळतात. सकाळी परत गणेशाचं दर्शन घेतलं व चाललो पावसला, जे 1.25 तासाच्या अंतरावर होतं. रत्नागिरी शहरातून जाताना एक उत्तम बीच लागतो, तो म्हणजे भाट्ये बीच.
नमस्कार मित्रांनो, आणि मी आपला श्रीकांत भुजबळ, म्हणजेच आपल्या चॅनलचं नाव आता झालंय AaplaShri. आणि हे नाव कसं वाटलं ते पहिल्यांदा सांगा, आणि हा वरती जो दिसतोय तो लोगो, तर हा लोगो कसा वाटला तोही सांगा. आणि काल केलं आपण आरे आणि वारे, आरे वारे बीच करून आता आम्ही चाललोय गणेश गुहे आणि पावस करायला. तर जाताना मध्ये पूर्ण कोस्टल रस्ता आहे, म्हणजे आरे वारे बीच तर अतिशय सुंदर होताच, तिथले नजारे खूप छान तर होतेच, तिथले बीच सुद्धा क्लीन होते. रत्नागिरी मधले जे आरे वारे बीच आहेत, गणपतीपुळे, आरे वारे, भाट्ये बीच आणि गणेश गुहेला आपण चाललो ते बीच खूप छान आहेत, हे आपण नक्की पाहिले पाहिजेत. माझ्या हातात रेती आहे आणि ही पूर्ण काळ्या कलरची रेती आहे, पण सॉफ्ट आहे, म्हणजे पायाला सुद्धा मऊ लागते ही रेती. आणि ह्या बीचचं वैशिष्ट्य बघा, या साईडला सुरुचीची अशी झाडं दिसतात आणि ही झाडं बघा शेवटपर्यंत डोंगरापर्यंत पसरलेली आहेत.
इथून स्वामी स्वरूपानंद मठाकडे गेलो दुपारी 1 वाजता. मन अगदी प्रसन्न तर झालेच, पण प्रसाद घेऊन अगदीच धन्य पण वाटले. आता चाललो होतो गणेश गुहे गावाकडे. जाताना आंब्याची गर्द झाडी असलेल्या बागा व नारळाची झाडे, छानच रस्ता होता हा.
गणेश गुहे गावामध्ये ओशियन पर्ल नावाचं एक रिसॉर्ट आहे, जे की बीच रिसॉर्ट आहे. माझ्या मागे त्याची बिल्डिंग दिसते.
मनाला शांतता, सर्व विचारांचा फुल स्टॉप व इथल्या बागेत रमून जाणारा हा वेळ, असं वाटतं खरंच इथंच राहून जावं कायमचं.
गणेशगुळे बीच म्हणजे काय बोलू याबद्दल.
रत्नागिरीमधला एक अजून एक छान बीच म्हणजे गणेश गुहे.
सुंदर सूर्यास्त, मस्त उसळणाऱ्या लाटा, स्वच्छ समुद्रकिनारा व निसर्गरम्य ठिकाण, अजून काय हवं आयुष्यात. रात्री इथे जेवणाचा आनंद घेतला. याच्या ओ फिश नावाच्या रेस्टॉरंटला आमची 5वी ॲनिव्हर्सरी पण आम्ही साजरी केली. रात्री कॅम्पफायर सोबत मस्त मोदकावर ताव मारला आणि सकाळी लवकर उठून कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट केला, ज्यात घावन व पोहे अगदीच अप्रतिम होते. माझा उपवास असल्याने खिचडी पण मला मिळाली. परत थोडा वेळ बीच व रिसॉर्टच्या परिसरात घालवून कुटुंबासोबत सगळा वेळ घालवला व जेवण करून 2 वाजता बाहेर पडलो.
तर आपण आता आलोय पूर्णगड किल्ला पाहायला. आलोय सिद्धेश्वर मंदिराला वरती. इथून असं वर वर आपल्याला किल्ल्याकडे जायचं.
सिद्धेश्वर व श्रीराम मंदिर हे शांत व जुने तर आहेतच, पण इथे खरंच तासन तास बसावं वाटतं. किल्ल्याकडे जाताना बरीच कोकणी घरे दिसतात व 10 मिनिटांमध्ये आपण पोहोचतो किल्ल्यावरती.
मागे बघा काय दिसतंय. मागे लक्ष ठेवायला समुद्रावरती. आता किल्ल्याच्या सगळ्यात मोठ्या बुरुजावरती, हायटेड बुरुजावरती मी आता आलेलो आहे. आणि
अगदी 20 मिनिटात बघून होईल असा हा किल्ला, पण हा किल्ला आपण अजिबात मिस करू नका. पुढे स्वामी समर्थ मठ पाहून गेलो कनकादित्य म्हणजेच सूर्यनारायणाचं मंदिर पाहायला. सागाच्या लाकडापासून बनवलेले हे मंदिर व त्याचा सभा मंडप खूपच सुंदर आहे. गर्भगृहामध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, पण तिथल्या असणाऱ्या मूर्त्या अगदीच सुबक कोरलेल्या आहेत. कशेळी बीच हा सर्वात मनमोहक व आकर्षक नजारा देणारा बीच आहे.
त्याचं दर्शन घेऊन आलो आणि आता आपण आलोय कशेळी बीचवर. देवघळी बघायला आलो आपण.
अलीकडेच रीलमुळे हा प्रचंड गर्दी वाढलेला बीच आणि देवघळी, जिथून सूर्यनारायणाची मूर्ती मंदिरात नेली गेली व सुंदर समुद्रकिनारा पाहायला मिळतो याच बीचवरून. इथल्या सनसेटला अगदीच तोड नाहीये.
रात्री रिसॉर्ट शेजारी सागर किनारा खानावळ इथे व्हेज जेवण केलं व घरगुती तर ते होतेच, चव अगदीच उत्तम होती. सकाळी दडपे पोहे, इडली खाल्ली व गेलो स्वयंभू गणेश गुहे मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. ज्याचं लोकेशन व स्ट्रक्चर अगदी उत्तम आहेच. समोरच पांडवकालीन विहीर सुद्धा पाहायला मिळते. 5.25 तास आंबा घाट, साखरपा, मलकापूर, कराड मार्गे सातारला आलो. येताना रस्ता अगदी उत्तम होता. कुठे कुठे खरंच कामं चालली होती, पण ठीक आहे, रस्ता छान होता. दुपारी 2 वाजता उंब्रजमध्ये विरंगुळा हॉटेलला चिकन व व्हेज ह्या थाळ्या मागवल्या आणि जेवण अगदी उत्तम मिळाले. हे ठिकाण मी नक्कीच प्रेफर करेन. या व्हिडिओमध्ये पाहिली आहे 10 ठिकाणे. जय विनायक मंदिर जयगड, गणपतीपुळे मंदिर, कवी केशवसुत स्मारक मालगुंड, आरेवारे समुद्रकिनारा, स्वामी स्वरूपानंद मठ पावस, गणेश गुहे मंदिर व समुद्रकिनारा, भाट्ये समुद्रकिनारा, कनकादित्य मंदिर कशेळी, पूर्णगड आणि देवघळी. आणि इथे खर्चाचा ब्रेकअप पूर्णपणे दिलाय, तोही माझ्या प्लॅननुसार. प्रति व्यक्ती 11,000 खर्च झाला 3 दिवसासाठी. हा प्लॅन व व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा व डिस्क्रिप्टिव्ह व्लॉग लवकरच येईल. तोपर्यंत राम राम.